नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आजच्या नवीनच्या ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉग मी स्टार्ट केलेला आहे कारण का माझा दिवस आहे ना मम्मी.
हम्म.
आम्ही आज चाललेलो आहोत माझ्या बांगड्या घ्यायला. का तर मी तुम्हाला ते पण सांगते. उद्या नाही परवा माझा डान्स आहे डोंबिवलीला.
परवा कोणता वार आहे?
आ
परवा काय आहे? परवा सोमवार.
थर्टी फर्स्ट आहे. थर्टी फर्स्ट म्हणजे तेव्हा ट्यूजडे आहे.
मग ते असं सांग
तर ट्यूजडेला आहे माझं डान्स डोंबिवलीला आणि त्याच्यासाठी मला नऊवारी साडी मंडेला देणार आहेत.
स्कूलमधून.
हा, आणि ते सगळं भेटेल, पण आम्हाला सांगितलं आहे की बांगड्या घेऊन यायच्या आहेत ग्रीन कलरचे. तर ग्रीन, लाईट ग्रीन पाहिजे आम्हाला बांगड्या. तर ते आणायला आम्ही चाललो आहोत बाहेर. तर मम्मी इथे काहीतरी पसारा काढते आणि काहीतरी करते. आणि इथे माझी मम्मी अशी काय पहिल्यांदा बघितलं अशी करतेस. हाय हाय.
हा, तसं करायलाच पाहिजे ना. ह्या छान आहेत. ऋतुजाला ह्या आवडलेल्या आहेत बांगड्या, तर ती ह्या घेणार आहे तिच्या नऊवारीवरती घालायला. बघा डिझाईन कशी आहे, मस्त एकदम. तर आम्ही आलो घरी. ऋतुजाच्या नऊवारीच्या वरती बांगड्या घ्यायच्या होत्या, तर ऋतुजाने घेतल्या आणि आम्ही आलोत घरी. गाडीवरती केस बघा कसे होतात, हे बघा पूर्ण केस कडक झालेत. ऋतू, ए ऋतुजा, हे बघा
अरे आली पण
काय घेऊन आली ऋतुजा?
काय नाही
आम्ही ट्रॅफिकमध्ये खूप अडकलो होतो ना ऋतू, दीड तास. आम्हाला व्हिडिओ पण नाही बनवायला मिळाला.
खूप घेऊन आली.
अजून ऋतू काय काय घेऊन आले? रांगोळी, मेहंदी, अलता घेऊन आले.
मम्मी हे जरा घालून घालून बघू.
नको बाबू, पॅकिंगची वाट लागते.
मग उद्या तर घालून घालायचंय मला
उद्या नाही घालायचे, परवा घालायचे. आज उद्या घेऊन जाशील तसंच परत घरी घेऊन यायच्या.
स्कूलमध्ये. पॅकेटमध्ये पॅकेटमध्ये नाही ठेवते मी.
हां, नाही तसेच येणार ठेवायला.
ते बोलते स्कूलमध्ये घेऊन जायचं उद्या मला दाखवायला.
अरे घालायचे आहेत त्यांना, घालून दाखवायचे.
हो घालून बघायचं.
अरे हो तर जर घालून दाखवलं तर काय करू?
हां ठीक आहे, चला आता जेवण बनवायचं आहे.
अरे यार उल्लू बनवला वाटतं ह्याच्यामध्ये, उलटे ठेवला वाटतं.
तर आता जेवण बनवते. माझ्या आता ना हे कमी झालं आहे बघा, त्याच्यामुळे माझ्या डोळ्याच्या खाली पूर्ण काळं काळं झालं. हे इकडे कमी आहे, इकडे जास्त झालं, त्याच्यामुळे पूर्ण पूर्ण डोळ्याच्या खाली वाट लागली. कालू कालू,
मम्मी तुम्हाला मेल्यामध्ये कधी नेशील?
अरे वा, पप्पाला सांगू उद्या सुट्टी घ्यायला आपण. सुट्टी नाही, लवकर यायला सांगू. ठीक आहे चल, आता जेवण बनवते. अजून आमचा उपवास नाही सुटला, अजून दोन दिवस जाणार आमचा उपवास सुटायला. उद्या आला सोमवार निरंकार, परत आला मंगळवार, तो पण माझा उपवास असतो. त्याच्यामुळे अजून दोन दिवस आम्ही नॉनव्हेज नाही खाणार. नॉनव्हेज आम्ही खाणार आता डायरेक्ट बुधवारी. तर चला बनवूया आता जेवण. पोरीने सगळे मांस कुठे टाकले काय माहिती. कोणाचा कोणाचा वजन? तुमचा वजन कमी करायला लागेल का? म्हणजे ते काय औषध वगैरे खायचे आहेत काय? मग तर ऋतुजाच्या बांगड्या वगैरे आम्ही सगळ्या घेऊन आलो. आणि ऋतुजाचे पप्पा आज लवकर ऑफिसमधून आले, तर बोलले चला डीमार्टला जाऊया सामान घ्यायला. तर आम्ही चाललो डीमार्टला. बघा
आम्ही चाललो डीमार्टला, आम्ही चाललेलो डीमार्टला आणि पप्पाला विचारलं पप्पा मला काय काय घ्यायचं, तर पप्पा बोलले तुला जे पाहिजे ते घे.
किती दिवस सामान नाही भरलं.
तर मी खूप खुश आहे.
तर चला प्रसाद भाऊ नाही आले, आम्ही चाललो. ऋतुजाचे पप्पा बोलले चला सामान वगैरे घेऊन येऊया. तर आता वाजले जवळजवळ साडेआठ ते आठ. चला बघूया काय घ्यायला भेट. आतमध्ये गेले. डीमार्ट हॉटेलला गेलेलीस काय तू? अच्छा,
ओ my God, फटाका फुटला.
आम्ही पोचलो आहोत. चला डीमार्टला पोचलो. भेटूया थोड्याच वेळानंतर.
वाकडे तिकडे ये बघ,
देखा हे का अशी घेतलीत? ऋतुजा मधली खाणार आहे मी.
देणार पण नाही.
हा देणार नाही, माझ्या मुले तर भेटलंय. इथे आमचं इतकं सामान झालंय बघा, दोन ट्रॉल्या, एक ही एक ट्रॉली आहे, अजून ही एक ट्रॉली आहे. एकदाच दोन महिन्याचं सामान भरलंय. सामान आला घरी,
शंभर
नाहीतर काय. हे ग्लास आणलेत काचेचे.
कुठे कुठे पिशवी? एकदा आता पण काय करतेस?
बघ याच्यात कोण कशात तरी लय झोंबली, बोट चिमटली ऋतुजाने.
हे बघ मम्मी, मम्मी केक ते दाखव पहिला.
दाखवलं.
हॅलो,
उलटी कोणती साईड आणि सरळ कोणती आहे?
काच का ग्लास लिए, काच का. देखो देखो तेला की पिशवी मारा तेल.
तसं नाही बोलायचं, तसं नाही बोलायचं. हे बाई, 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 हे ठेव जा. नाही डायरेक्ट
खाऊ का?
इथं ठेवा आता, थोडा रात्रीचा पिऊया.
चॉकलेट भेटली.
केक आणले ऋतुजाचे, खूपच आहेत. फ्रीजमधल्या वस्तू आहेत त्या पहिल्या काढून घेते. आता जेवण वगैरे झाला, जेवलत वगैरे.
मम्मी एक ट्राय करू का? एक ट्राय करू?
काय तो काय दहा पण ट्राय करशील.
नाही करते नाही.
केकांचा केक खाली सगळे चुरडे झाले. थांब, हे बघ, अरे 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 अरे
हा माझा सगळ्यात फेवरेट. मी हे आणि हा
हे बघ केक चुरडले.
श्रीराम जानकी
मला खूप आवडतं. हे पप्पानी मला दोन घेतले.
ही भुज ही भुजिया आणली वाटतं,
हातात मध्ये.
दाखवा, मला माहितीच नाही काय घेतलंय ते.
भुजिया.
हम्म
काका ह्यावेळी बघा आलं घेतली मी.
हे बघ ऋतुजाला पावडर आणले
हम्म.
बघा माझे घामून उठलेत ना तोंडावरती.
हिमालय घामवलेला आणू दुसरी. ही तुला कोणती पावडर नाही ना सूट करत म्हणून आणले.
राहू दे, चल दाखव तिकडं.
काका मी हे ट्राय करेन.
ट्राय काहीच नको करू आता, काय खाऊच नको अजिबात झोपताना.
अरे मग मी चप्पल आणली होती तू.
मला गावची मम्मीसाठी आहे.
मला घेतले वस्तू काढल्या सगळ्या बाहेर, आता मी पण जेव. बाजूला केक केक भरपूर आणले, विक्सची डबी पण आणले.
विक्स की गोळी लो, किस दूर करो.
खिच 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 दूर करो.
हे बघ, मी हे घेतलं.
बस, बाकीचं सामान जे आहे ते मी उद्या ठेवेल, त्यावेळेस तुम्हाला दाखवेल काय काय आणलंय ते.
काका, तुम्हाला समजतं ह्याच्यामध्ये फरक का असतं?
आता तुला माहिती, तू खाते, तुला माहिती.
सांगू? जे जे कप असतात ते लाल असतात ना, म्हणजे तो तिखट. ग्रीन असतात ते मीडियम, आणि हे थोडेसे मीडियम, आणि हे साधेवाले, हे मीडियमवाले आणि हे साधेवाले.
म्हणजे ते ऋतुजासाठी केक आणलेले तुम्हाला दाखवते. हे आहेत बघा, हे बघा ऋतुजाचे केक किती आहेत ते.
आणखी ह्या गाण्यामध्ये मध्ये अजून ह्या हातात आहेत, हे बघा. आणि हे आज ह्या वेळेमध्ये चल
हे पॉपकॉर्न.
मग पॉपकॉर्न अजून घेणार होती मी, पण पॉपकॉर्न.
चल, ते केक मेन म्हणजे काढायचे होते, नाही तर चुरट दिले सकाळला तुला काढत. तर चला, गुड नाईट, बाय बाय. पाठीमागं काल्या बघ कसा दिसतोय, काल्या काल्या. बघ केक काढले पप्पा सगळे त्यासाठी. काय काढायचं अजून?
ए ऋतू, चल तू.
अजून काय आहे?
ते तुझ्या त्या गोळ्या काढ येत ना, नाही तर कशाला वास येत त्या फिनाईलच्या आणलेस त्या कसल्या.
कोणत्या गोळ्या? कशाला त्यात काय वास यायला?
ते नाही वाशना.
हा,
दुसऱ्या सामानाला नाही वास लागायचा ना.
पण हे कशात आहेत त्या? ह्याच्यात आहे, ह्याच्यात नाही भेटले मला. दुसरं कोणत्या तरी बरं येतो. घ्या जरा, खोला पिशवी आहेत. हां, ह्या मी दोन पॅकेट आणले आहे मी.
मम्मी, मम्मी,
ह्या बाथरूममध्ये सारखं वास येतो त्या बाथरूममध्ये.
खोलू का?
हे इथं मी आणले, तिथं बाथरूममध्ये एक पॅकेट आणून पुरत नाही.
खोलू का मम्मी?
आता खोलून काय भेटणार आहे त्यात?
खोलू मी? काय नाही.
झाला उत्तर भेटला.
आणि तेल तिच्या डोक्याला लावायला सकाळला तो वास लावतो, त्याचा वास येतो घाण सकाळची.
हा
पोरा तुझ्या बाजूला उभी करायची नाही शाळेतली.
सगळे कोण ना काहीतरी बोलणार. काका, हे बघा, आपण चाय सोबत खातो ना ते.
हम्म. हम्म.
गप्प बसा तुम्ही. मगाशी बोलला म्हणून मोकळे झालं.
अरे घे.
अरे, हा फुटलेला आला.
अरे फुटला, अरे फोड आता, फोड. फुटला, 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 आता फोड.
कुठली आलेला आहे
आ वाटत. अरे, मी कसं फोडेल ह्याला?
वाटत वाटत वाटत.
पप्पा? बॉल चांगला आहे ना?
तू
नाही, खरंच ना, मी नाही फोडला.
त्याची एवढी हे नाही, गांडी नाही.
जाऊ दे आता.
खा बाबू खा. तो पाडलेस तो पण खा.
ते नशिबात आले.
नाही ते चिवलले सगळे, हो बघ सगळे दाबले ते.
हे बघा, फुटला आतमध्ये.
तू इकडे बघ, खोलली.
हा, माझी पोरगी बोलत होती ते नाही खोलून दिलात, तिला खोलायचं होतं तिच्या हाताने.
त्याच्यामध्ये सोना भेटला पप्पाला म्हणून फोडला.
मग भेटला ना, झाला समाधानी.
काढलं.
अंगावर बेटा.
हो,
हा खाली पकडा, खाली पकडा, पकडा खाली लवकर, नंतर पडायचं ते अंगावर.
जा प्रसाद दिशाना दिशाना तर दिस.
मला तुमचं बघा शेवटी.
मग काय लहान कोण घरात.
लहान काय
मम्मी.
हम्म दोन कालच्या झाला एका याच्यान.
ये बाबू.
बारकी वाली हमारी है, भूत वाली तुम्हारी.
कपडा पण आणा ना बोला.
बिचारे काका आणि मी गरीब दोनदा बाहेर पाठवलं.
कुठे गेलीस? खारीसारखं लागतंय ते.
हा
ते नाही धड लागत
नाही तर काय काय पण घेते अहो, मोठा घेतलेला हा मी छोटा घ्यायला
उगाच घेतला असं वाटतंय.
नाही, त्यात फक्त आतमध्ये व्हाईट क्रीम असते,
लावला तिला.
नाही हा तेवढाच होता. हा हा
त्यात व्हाईट क्रीम असते आतमध्ये.
ह्याचे फ्लेवर्स खूप होते. मी चॉकलेट वाला
अरे हा पण घेतलेस तो पण धड नाही, तू खाईत नाही आपण, मला माहिती आहे. मागच्या वेळी पण कुठं खाल्लेस तू?
आणलेला.
हो
मग नाही खाल्ला ना तो मागच्या वेळी आणला ना त्यातला, आम्ही ऋतू आणि मी गेलो त्या एकदा.
हा नरम असतो, हा कडक आहे बिस्किट सारखा खारीसारखा.
आणि आहे ना हा पण तसाच असतो सेम शिंगाड्या, खाली पडतो तोंडातून. मला नको, तू खा.
आमच्या घरामध्ये राहिलेल्या वस्तू लास्टला पप्पा खातात. <laughs> नाही कोणाला संपलेला का पप्पाकडे द्यायचं, पप्पा खातात.
तुझ्या इकडे केस कापतात तुझं ऋतू ये.
तुझ्या आता तू इतकी माकली आहेस ना, साफ करून पण नाही होणार.
हॅलो. हा तुम्हाला पण बोला,
उद्या स्कूलमध्ये जाताना हा खाईल.
काय चाललंय?
कितीला पडला पप्पा आपल्याला बॉक्स?
हो हा?
नाईन्टी नाईनचे तीन हे बॉक्स आणि ग्रीन कलरचे एट्टी नाईनचे चार बॉक्स.
हा ड्रेसिंग टेबलमध्ये यातला बघा ग्लास मी हे ठेवले पेन्सिल वगैरे. ही फॅ पॅटर्न आता जुनी झाली. चल ठेवू आता. तू अंग झाड इथेच, हा पण नेदर आतमध्ये सगळा.
काही नाही, खाऊ दे पप्पाला पण.
म्हणजे आमची गर्दी बघ केवढीशी झाली आता.
जाणार
चपाती सरक आणि उठ.
बघडून जाते.
कट करा बघा. अरे जगायचा जगायचा का नाही जगायचा? अरे मम्मी मम्मी ऐ तर बघ की. ऐ लका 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 लका.
चला बाय.
काय करतेस तू?
उद्याची तयारी म्हणजे ही नाही, ती बघ तिकडे तिकडे तिकडे.
इकडे ऋतुजाची साडी इस्त्री होते. उद्या ऋतुजा घालणार आहे नऊवारी स्कूलमध्ये. ऋतुजाचा उद्या फंक्शन आहे स्कूलमध्ये, तर ऋतुजाची तयारी चालू आहे. इकडे नेलपॉलिश कोणता कलर लावायचा आहे तुला?
चालेल देवा, कमी झालं.
बघ ना तू
कोणता कलर पाहिजे तुला?
तू बघ, चॉईस कर. मस्तपैकी डिझाईन ह्याच्यावरती.